चांदूर बाजार तालुक्यातील ब्राह्मणवाडा थडी येथील 4 किलोमीटर अंतरावर येत असलेल्या दाभोना ग्राम परिसरात गेल्या 16 वर्षांपासून श्री निहालदेव बाबा संस्थान येथे बाबाची पूजा अर्चनासह महोत्सवाचे आयोजन केले जात असते. यावर्षी सुद्धा गावात यात्रेचे आयोजन करून शेकडो हजारो श्रद्धाळू भाविकांनी येथे हजेरी लावली. 26 डिसेंबरला संस्थान वतीने कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून 26 डिसेंबरला याच ठिकाणी आता या जत्रेचे स्वरूप प्राप्त होणार आहे. या महोत्सवात जिल्ह्याच्या खासदारसह आमदारसह अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारीसह शेकडो भाविक दर्शनाला येत असतात. अखिल भारतीय निहाल समाज संघटना मध्य प्रदेश दाभोना महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन केले जात असते.
नमस्कार, मैं मोहन धावड़े, जिला अध्यक्ष, अमरावती जिला. मैं आपको सादर निमंत्रित करता हूँ, आने वाले 26 तारीख को जो दाभोना में श्री निहालदेव बाबा का जो मेला लगने वाला है, वहाँ आप ज़्यादा से ज़्यादा संख्या में आके उपस्थिति दर्ज कराए और श्री निहालदेव बाबा का आशीर्वाद ग्रहण करें और अपना जीवन धन्य करें. जय हिंद.
या महोत्सवात महाराष्ट्रासह मध्य प्रदेश राज्यातील हजारो भाविक दाखल होत असतात. भाविकांनी महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी आणि दर्शनाला उपस्थिती दर्शवावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.